नमस्कार. काल अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाचा शेवटचा निरोप घेऊन आज असंख्य खवय्ये हे आपल्या पोटपूजेसाठी सावंतवाडी मच्छी मार्केटमध्ये दाखल झालेले आहेत. तुफान गर्दी अशी उसळलेली आहे आणि गेली दहा दिवस पोटाला जरा विश्रांती मिळाल्यानंतर पुन्हा एकदा पेटपूजेसाठी आणि आपले आवडतं खाद्य अर्थातच मासे घेण्यासाठी शेकडो या ठिकाणी खवय्ये दाखल झालेले आहेत. सावंतवाडी मच्छी मार्केट अर्थात मासे जिथे विकले जातात त्या ठिकाणी आपण आहोत आणि ही सगळी दृश्य जी पाहतो आहोत, विविध प्रकारचे मासे या ठिकाणी आहेत. सोबतच खवय्ये सुद्धा आता गर्दी करू लागलेले आहेत. सकाळचे दहा साडे दहा वाजलेले आहेत आणि ताजे ताजे मासे मिळवण्यासाठी अं, ग्राहकांची गर्दी उसळलेली आहे. आपण थेट ग्राहकांशी बोलूया आणि खवय्यांशी सुद्धा चर्चा करूया. सावंतवाडी अ, मच्छी मार्केटमध्ये खवय्यांची गर्दी उसळलेली आहे. गेली दहा दिवस शांत असलेलं पोट आता खवय्यांना म- आपले आवडते मासे घेऊन ते शांत करणार आहे. या ठिकाणी मासे घेण्यासाठी अ, माजी नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचे एक धडाडीचे कार्यकर्ते म्हटलं तरी अ, वावगं ठरणार नाही, मनोज नाईक साहेब आहेत.
ठीक आहे.
मनोजजी, अ, गेली दहा दिवस शांत होतं पोट, आता आता मासे घेण्यासाठी झुंबड उडते, काय सांग?
दीड महिना श्रावण पण पाळलेला तुझ्या.
श्रावण विशेष म्हणजे त्यांनी श्रावण सुद्धा पाळलेला आहे. आता आज मासे कोणते कोणते मासे घेतायत तुम्ही?
घेतोय, चणा घेतोय, सौंदाळा घेतोय.
चनाक, सौंदाळा, अजून सांगा कुठचे कुठचे घेताय?
दोन दोनच घेतोय, दोनच घेतोय.
दोनच घेतले. चनक आणि सौंदाळे अ, त्यांनी घेतलेले आहेत. तर माशांचे विविध प्रकार या ठिकाणी आहेत. अ, या ठिकाणी अ, कवी दीपक पटेकर मासे घेण्यासाठी आलेले आहेत. अ, पटेकर हे एकदम पट्टीचे खाणारे आहेत, मासे खाणारे आहेत. सर्वात जास्त मागणी आज कुठल्या माशांना आहे?
नक्कीच अं, इथं गणपतीचे अकरा दिवस झाल्यानंतर आणि त्याच्या अगोदरचा बऱ्याच जणांनी पाळलेला श्रावण, यामुळे मासे घ्यायला आज अं, भरपूर गर्दी झालेली आहे.
आणि त्याच्या अगोदर काहींनी श्रावण पण पाळलेला.
आणि अं, माशांचे वाढलेले दर पाहता आजच्या घडीला बांगडे, पेडवे हे मासे जास्त प्रमाणात घेतले जात आहेत.
सौंदाळे.
सौंदाळे म्हणा, सुंट म्हणा, कोलंबी ही जास्त प्रमाणात घेतली जात आहेत. परंतु जवळपास दीड महिना मासे न खाल्लेल्यांची आज जास्त झुंबड उडते. ती सुरमई, चनाक सारख्या महागड्या माशांकडे सुद्धा लोकांचा कल दिसून येत आहे.
अ, प- पटेकर साहेब, दहा अकरा दिवस अ, अतिशय भावपूर्ण आणि अतिशय मनापासून अ, गणराया गणरायाची या ठिकाणी पूजा झालेली आहे. काल अ, अत्यंत भावूक असं वातावरण झालं. गणपती बाप्पाला अश्रुपूर्ण निरोप दिला गेला. हजारो भाविक रडताना आम्ही बघितले. गणरायाचं हे महत्व एक कवी म्हणून अ, आणि एक संवेदनशील लेखक म्हणून तुम्ही कसं अधोरेखित करणार?
Konkan म्हटल्यानंतर लोकांच्या भावना ह्या नक्कीच आध्यात्मिकतेकडे आहेत आणि सण सोहळे हे जेवढे इथे माशांसाठी गर्दी दिसते त्यापेक्षा जास्त प्रमाणात सण सोहळ्याला कोकणात महत्व दिलं जातं. त्यामुळे कोकणची जनता ही भावूक आहे सगळ्या सण सोहळ्यांना, विशेषतः गणेशोत्सवात घरोघरी येणारे गणपती हा सर्वांचा एक जवळचा जिव्हाळ्याचा विषय असतो.
जिव्हाळ्याचा विषय.
त्यामुळे गणरायाला ज्यावेळी दीड दिवसाने असो किंवा अनंत चतुर्थीला अकराव्या दिवशी असो, निरोप देताना प्रत्येकाचं मन भावूक होतं, आपोआप डोळ्यांच्या पापण्या ओलावतात. आणि हे नवीन नाही, अगदी पूर्वीपासून कोकणातील सण सोहळे साजरे करण्याची जी प्रथा आहे त्या प्रथेप्रमाणे लोक सण सोहळे साजरे करतात, आनंदोत्सव साजरा करतात. परंतु गणरायाला ज्यावेळी निरोप द्यायचा वेळ येते तेव्हा नक्कीच ते भावूकही होत.
शेवटचा एक प्रश्न, अं, या ठिकाणी तुम्ही आता मासे घ्यायला आलेला आहात, मनात अं, काय ठरवून आलात? कुठचे मासे, ताजे मासे आज घेऊन जाणार आहात?
नक्कीच जे ताजे असतील, माझ्या आवडीचा म्हणाल तर करली मासा काटेरी असला तरी मला सर्वात जास्त आवडतो. त्यामुळे करली, बांगडे हे घेण्याकडे माझा कल जास्त असतो. इतर छोट्या माशांकडे जादा कल असतो. सुरमई वगैरे मी घेण्याच्या बंधात पडत नाही, कारण माझं कुटुंब खूप मोठं आहे, त्यामुळे सुरमई घ्यायची तर पाच हजार रुपये लागतील.
बरोबर
त्यापेक्षा पाचशे आठशे रुपयात जे मासे येतात ते घेण्याकडे जास्त कल असतो आणि हाच कल सर्व कोकणी लोकांचाही असतो.
सगळ्यांचं अं, नक्कीच धन्यवाद अ, पटेकर साहेब. आपण अ, मासे पाहूया वेगवेगळ्या प्रकारचे. या ठिकाणी बांगडे आहेत, पापलेट आहेत, अ, विविध प्रकारचे छोटे मोठे अ, सुंगटे आहेत.
सुंगटा सावनाळे पाचचाळीस, सुंगटा सावनाळे पाचचाळीस, हिरडा, तरंगे, पापलेट.
अशा प्रकारचे मासे या ठिकाणी आलेले आहेत. अजून काही खवय्ये आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण अ, बातचीत करणार आहोत. मी पुन्हा एकदा आपण माशांसाठी मोठे छोटे छोटे सगळ्या प्रकारचे मासे या ठिकाणी आहेत. काकी, कुठला मासा जास्त विकला जातोय?
बांगडा, कोलमी, पापलेटा, सुरमई.
अजून? अच्छा, सुरमई पण.
हा.
अच्छा, या ठिकाणी प्राध्यापक कांबळे, काय कुठचा मासा तुम्ही घ्यायला आला?
नाही.
पापलेट घेण्यासाठी आलेलो आहे.
आणि दहा अकरा दिवस जरा विश्रांती होती पोटाला, आज सगळे अं, खवय्ये तुटून पडले, काय सांगाल?
खरं तर गणपतीच्या सणामुळे थोडीशी विश्रांती दिलेली होती नॉनव्हेज साठी, पण आता गणपती संपल्यानंतर थोडंसं नॉनव्हेज खाण्याची इच्छा झालेली आहे. त्यामुळे आता मच्छी मार्केटचा रस्ता धरण्याची ओढ लागलेली आहे.
नक्कीच हे होते प्राध्यापक अमोल कांबळे, जे एस पी के महाविद्यालयामध्ये बायोलॉजी हा विषय शिकवतात. असंख्य अ, खवय्ये या ठिकाणी आहेत. तुम्हाला मासे दाखवतोय. या ते मासे बघा, अगदी अ, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या प्रकारचे मासे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी मासे कापले जात आहेत. अतिशय वेगळ्या पद्धतीचे ही सगळी अ, मासे अ, विकण्याची पद्धत आहे आणि ही फक्त आणि फक्त कोकणात, तळ कोकणातच पाहावयास. आजी आपल्या सोबत आहे. आजी, किती वर्ष झाली तू मासे विकते?
पन्नास वर्ष आहे.
जेवढं माझं वय नाही आहे तेवढं काकी तेवढे वर्ष मासे विकते. काकी, गेली दहा अकरा दिवस शांतता होती, आज कशा प्रतिसाद आहे?
बरी आहे.
बरं आहे ना? हा कुठचा मासा आहे हा?
हा बारीक मासा.
सगळे मासे दाखवा.
मोठी आहे.
मोठे.
आणि ह्या एक टोकी, हे सुंगटा, हे सौनाळे, हे पापलेटा, हे सुरमई आणि हे बांगडा.
हम्म. अशा प्रकारचे विविध प्रकारचे मासे या ठिकाणी घेण्याची अं, संधी खवय्यांना आहे आणि अं, शेकडो आप- माझ्या उजव्या बाजूला तुम्ही पाहू शकता की संपूर्ण मच्छी मार्केट हे खवय्यांनी फुल झालेलं आहे. अक्षरशः तुटून पडलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने श्रावण आणि गणेशोत्सवामध्ये ज्यांनी खर खऱ्या अर्थाने उपवास केले, आज त्यांचा उपवास मासे खाऊन सुटणार आहे. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.